राम राम शेतकरी मित्रांनो, आपलं तलाठ्याकडे काही ना काहीतरी काम पडत असतं आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की तलाठी म्हणजे महसूल विभागाचे कर्मचारी हे लवकर काम करत नाहीत, शेतकऱ्यांना परेशान करतात. मात्र यापुढे आता शेतकऱ्यांना परेशान होण्याची गरज नाही, कारण शेतकऱ्याचं कोणतंही काम असलं तर ते एक महिन्याच्या आत करावंच लागणार आहे आणि त्याचबद्दलची माहिती आपल्याला बघायची. आता यामध्ये तलाठ्याकडे पडणारे कोणकोणते कामं, तर आपण समजा जमीन खरेदी केली, आता जमीन खरेदी केल्याच्या नंतर आपल्याला त्याची सातबारावर नोंद करावी लागते. आता सातबारावर नोंद करायची म्हणल्यावर आपण त्याला एक झेरॉक्स प्रत देतो रजिस्ट्रीची आणि त्यानंतर तलाठ्याला नोंद करायची सांगतो. त्यानंतर एखाद्या वेळेस वारस नोंद करावी लागते. वारस नोंद करण्यासाठी सुद्धा बऱ्याच चकरा माराव्या लागतात. त्यानंतर एखादा व्यक्ती मयत पावतो आणि त्याच्या वारसाची नोंद करण्यासाठी ते मयताचं नाव कमी करावं लागतं. अशा वेळेस सुद्धा हे कर्मचारी बरेच शेतकऱ्यांना बेजार करीत असतात. मग त्यामध्ये एखाद्या वेळेस आपल्याला विहीर जी नोंद करायची असेल किंवा आपल्या शेतामध्ये आपण फळबाग केलेली असेल त्याची नोंद करायची असेल, अशी बरीचशी कामं ही तलाठ्याकडे पडत असतात. आणि त्या तलाठ्याकडे काम पडत असल्यामुळे एकतर शेतकऱ्याला जास्त त्याला बोलता येत नाही, कारण काम आपलं अडकलेलं असतं. मात्र आता यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. आता नेमका बदल काय झालाय आणि एक महिन्याच्या आत कसं बंधनकारक आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. त्यामुळे तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला माहिती होणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एक महिन्यात हे काम करणं बंधनकारक कसं, तर एक लक्षात घ्या, आता आपल्याला कोणतंही काम करायचं असेल, समजा आता रजिस्ट्री केली आणि आपल्याला त्याची नोंद घ्यायची, तर आता ती ऑनलाईन पद्धतीनेच तलाठ्याच्या लॉग इनला येणार आहे. त्यानंतर तलाठी त्यामध्ये नोंद करणार आणि नंतर ती मंडळ अधिकाऱ्याकडे जाणार. आता हे झालं रजिस्ट्रीच्या बाबतीत. मात्र इतर चिल्लर कामं जे असतात, आता जमीन घेतल्यावर काय प्रत्येक जणाला जमीन घेतो म्हणून प्रत्येक वेळेस काम पडतंय अशातला भाग नाही, ते कधी मधी जमीन घेतली तर पडतं. मात्र इतर असे कामं असतात की वारस नोंद करणे असेल किंवा सातबारामध्ये काही नावात बदल झालेला असेल ते नाव दुरुस्त करणं असेल आणि बऱ्याच शेतकऱ्यांच्या सातबारावर आडनावं नाही त्याबाबत असेल किंवा इतर जे काम असतात, मग हे काम करायचं तर आपण तलाठ्याकडे आता जाण्याची गरज पडणार नाही, कारण ई हक्क प्रणालीच्या माध्यमातून आपलं नाव कमी करणं असेल, वारस नोंद करणं असेल किंवा मयताचं नाव कमी करणं असेल किंवा नावामध्ये दुरुस्ती असेल, अशी कोणतीही चूक दुरुस्त करायची असेल तर आपल्याला ई हक्क प्रणालीवर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा.
आपण ज्या तारखेला अर्ज केला त्या तारखेच्या नंतर एक महिन्याच्या आत तलाठ्याला त्यामध्ये काही ना काहीतरी काम करावंच लागणार आहे. एक तर ते दुरुस्त करावं लागणार जे करायचं असेल ते, किंवा त्या अर्जात काही चूक असेल तर तो रिजेक्ट करावा लागणार आहे. कारण यासाठी आता जिल्हाधिकाऱ्यांनी 2 तलाठी हे जिल्हाधिकारी कार्यालयात जर एखाद्या शेतकऱ्याचं काम तलाठ्याकडून पेंडिंग असेल किंवा मंडळ अधिकाऱ्याकडून पेंडिंग असेल तर ते त्या अधिकाऱ्याला कर्मचाऱ्याला फोन लावून सांगणार की हे काम पेंडिंग का आहे. जर समजा आपण ऑनलाईन अर्ज करते वेळेस सविस्तर माहिती भरलेली, आपली त्याच्यात कुठं चूक नाही, तर त्या तलाठ्याला ती नोंद घ्यावा लागणार किंवा पीक पेरा असेल तो लावावा लागणार किंवा जे काही काम अडकलेलं असेल, दस्त नोंदणी असेल, वारसाचं नाव असेल, कोणतंही काम असू द्या. कारण बरेच शेतकरी असं म्हणतात कमेंटच्या माध्यमातून की महसूल विभागाचे कर्मचारी, मग ते तलाठी असो, मंडळाधिकारी असो किंवा तहसीलदार असो, नायब तहसीलदार असो, हे वेळेवर कामं करत नाहीत, शेतकऱ्यांना परेशान करत असतात आणि महसूल मंत्र्यांनी यांच्याकडे लक्ष द्यावं अशी बऱ्याच शेतकऱ्यांची मागणी असते. मात्र आता यापुढे महसूल विभाग सुद्धा कामाच्या बाबतीत एकदम सुटसुटीत होत आहे. कारण जर शेतकऱ्यांचं कोणतं काम अडकलं, जर असं एक महिन्याच्या आतच होणार आहे तर शेतकऱ्याला पुन्हा चकरा मारण्याची गरज नाही. मात्र त्यामध्ये एक लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपण ई हक्क प्रणालीवर जर ऑनलाईन अर्ज केलेला आहे आणि आपली त्यामध्ये काही चूक असेल तर तलाठी रिजेक्ट करू शकतो. मात्र रिजेक्ट केल्याच्या नंतर ते परत आपल्या लॉग इनला येणार जे आपण अर्ज केलाय त्या, तर आपल्याला त्यामध्ये दुरुस्ती करून ते परत पाठवावं लागणार आहे. आणि याची सुरुवात सुहास मापारी अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे यांनी सुरुवात केली आहे. म्हणजे आता इथून सुरुवात झाली, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवण्याचं काम महसूल विभाग आता चांगल्या प्रकारे करत आहे. आता मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.